नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता अकरावी इतिहासावर चर्चा करणार आहोत आणि इतिहासाचं तिसरं प्रकरण भारतातील ताम्रपाषाणयुगीन गाव वसाहती या प्रकरणाचा स्वाध्याय आज आपल्याला बघायचा आहे. तर या अगोदर आपण पहिल्या दोन प्रकरणांचा स्वाध्याय ऑलरेडी बघितला आहे. आज आपण तिसरं प्रकरण पाहतोय. तर जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर जाऊयात पुढे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी इथं तीन प्रश्न आहेत आपल्याकडं. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. यातला पहिला प्रश्न, अस्थिकुंभावरील टिंबटिंब या प्राण्याच्या पोटात मृताचे शरीर दाखवले आहे, तर मोर हे उत्तर बरोबर आहे. दुसरा, बालाथल येथे मोठ्या प्रमाणावर टिंबटिंब भांड्यांचे उत्पादन होत होते, तर मातीच्या. तिसरा प्रश्न होता, शेतकऱ्यांच्या कायमस्वरूपी गाव वसाहती महाराष्ट्रात प्रथम टिंबटिंब या संस्कृतीच्या लोकांनी वसवल्या, तर याचं उत्तर आहे माळवा. पुढचा प्रश्न आपल्याकडे होता, गटातील ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. तर यापैकी चुकीची जोडी जी आहे ती आहे आहाड संस्कृती उदयपूर. तर आहाड संस्कृती जी आहे ती बालाथल ही आहे, हे बालाथल हे उत्तर बरोबर आहे. तर इथे आहाड संस्कृती सोनपूर आहे, तर इथे बालाथल हे उत्तर पाहिजे. पुढचा मुद्दा बघा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. यातला पहिला प्रश्न आहे, हडप्पा संस्कृतीच्या लोकांनी स्थलांतर केले. आता याच्यामध्ये पहिला मुद्दा आहे, उत्तर हडप्पा संस्कृतीच्या काळात मेसोपोटेमियाशी असलेला हडप्पा संस्कृतीच्या लोकांचा व्यापार उतरणीला लागला. दुसरा मुद्दा आहे, या संस्कृतीतील नगरांमध्ये सतत अंतर्गत लढाया चालू होत्या. तिसरा मुद्दा, हवामान बदलामुळे वारंवार दुष्काळ पडू लागले, पिकाऊ जमिनींची प्रत खालावली. चौथा मुद्दा, सरस्वती नदीच्या खोऱ्यात झालेल्या भूकंपामुळे नदीच्या पात्राच्या दिशा बदलल्या, सरस्वतीचे पात्र कोरडे पडले, पर्यावरणाचा ऱ्हास झाला. या अनेक कारणांमुळे हडप्पा संस्कृतीच्या लोकांनी स्थलांतर केले. तर अशा प्रकारे हा या प्रश्नाचं उत्तर आपल्याला देता येईल. यातला दुसरा प्रश्न आपल्याकडे आहे, माळवा संस्कृतीच्या लोकांना महाराष्ट्राचे आद्य शेतकरी म्हटले जाते. तर याचं उत्तर आहे पहिला मुद्दा, महाराष्ट्रातील आद्य शेतकऱ्यांच्या गाव वसाहती ताम्रपाषाण युगीन होत्या. दुसरा मुद्दा, इसवी सन पूर्व 1600च्या सुमारास माळवा संस्कृतीचे लोक महाराष्ट्रात पोहोचले. तिसरा मुद्दा, या माळवा संस्कृतीच्या लोकांनी महाराष्ट्रात प्रथम शेतकऱ्यांच्या कायमस्वरूपी गाव वसाहती वसवल्या. आणि चौथा मुद्दा, हे शेतकरी शेतीत गहू, बार्ली, ज्वारी अशी पिके घेऊ लागले. त्यामुळे माळवा संस्कृतीच्या लोकांना महाराष्ट्राचे आद्य शेतकरी म्हटले जाते. तर इथं आय झालं चुकून, तर आद्य शेतकरी उत्तर प्रश्न आद्य पाहिजे. ओके, पुढचा प्रश्न आहे तिसरा, तुमचे मत नोंदवा. यातला एकच प्रश्न आहे यामध्ये, हडप्पा संस्कृतीचे लोक बिहारपर्यंत पोहोचले.
पहिला मुद्दा, हडप्पा संस्कृतीच्या उतरणीच्या काळात या लोकांनी बिहार, बंगाल, ओडिशा अशा प्रदेशात स्थलांतर केले. दुसरा मुद्दा, ताम्रपाषाण संस्कृतीचे मूलभूत लक्षण म्हणजे गेरू रंगाची भांडी आणि ताम्रनिधी. तिसरा मुद्दा, बिहारमधील चिरांड, सोनपूर यांसारख्या स्थळांच्या उत्खननात काळी आणि तांबडी मातीची भांडी मोठ्या प्रमाणात सापडली. चौथा मुद्दा, या भांड्यांचे घाट हडप्पा संस्कृतीच्या भांड्यांच्या घाटासारखे आहेत. वाडगे, कुंडे यांची घडणही हडप्पा संस्कृतीशी साम्य दर्शवते. यावरून असे अनुमान काढले जाते की हडप्पा संस्कृतीचे लोक बिहारपर्यंत पोहोचले होते. पुढचा मुद्दा आहे यामध्ये, पुढचा प्रश्न टिपा लिहा. तर या टिपा लिहामध्ये पहिला मुद्दा आहे बनास संस्कृती. तर याचं उत्तर लिहिताना लिहू शकतो, 1, भारतातील ताम्रपाषाणयुगीन संस्कृती हडप्पा संस्कृतीनंतरच्या काळातील आहे. मात्र राजस्थानच्या मेवाड प्रदेशातील आहाड व बनास या नावाने ओळखली जाणारी संस्कृती हडप्पा संस्कृतीची समकालीन होती. 2, उदयपूर जवळचे बालाथन आणि गिलुंड ही आहाड संस्कृतीची महत्त्वाची स्थळे आहेत. बालाथन येथील पुराव्यानुसार इसवी सनापूर्वी सुमारे 400 वर्षे इतकी प्राचीन होती. तिसरा मुद्दा, उदयपूर जवळच्या आहाड येथे तिचा शोध प्रथम लागला म्हणून तिला आहाड संस्कृती असे नाव देण्यात आले. हे गाव आहाड या बनास नदीच्या उपनदीवर वसलेले आहे. तिला बनास संस्कृती असेही म्हटले जाते. पुढचा प्रश्न आहे टिपालिहामधलाच दुसरा, माळवा संस्कृती. तर उत्तर आहे 1, माळवा संस्कृतीचा उगम आणि विस्तार प्रथम माळव्यात झाला, हे तिच्या नावावरूनच स्पष्ट होते. दुसरा मुद्दा, माळवा संस्कृती मध्य प्रदेशात इसवी सनापूर्वी 1800 ते 1200 या कालखंडात अस्तित्वात होती. नर्मदा नदीवरील महेश्वर गावाच्या पलीकडील तीरावर नावडाटोली नावाचे माळवा संस्कृतीचे महत्त्वाचे स्थळ आहे. तिसरा मुद्दा, त्याखेरीज मध्य प्रदेशातील सागर जिल्ह्यातील एरण, उज्जैन जिल्ह्यातील नागदा ही सुद्धा महत्त्वाची स्थळे आहेत. नागदा आणि एरण येथील माळवा संस्कृतीच्या गाव वसाहती तटबंदीयुक्त होत्या. पुढचा आहे टिपा लिहा तिसरा, कायथा संस्कृती. उत्तर, पहिला मुद्दा, कायथा हे गाव मध्य प्रदेशमधील उज्जैन पासून पूर्वेकडे 25 अंतरावर छोटी काली सिंध या नदीच्या तीरावर आहे. ही नदी चंबळ नदीची उपनदी आहे. दुसरा मुद्दा, कायथा संस्कृती नागरी हडप्पा संस्कृतीशी समकालीन होती. कायथा संस्कृतीच्या लोकांचे जीवन शेती आणि पशुपालनावर अवलंबून होते. ते प्रामुख्याने हाताने घडवलेली मातीची भांडी, गारगोटीच्या दगडांपासून बनवलेली सूक्ष्मास्त्रे वापरत होते.
त्याखेरीज कायथा येथील घरांमध्ये तांब्याच्या कुऱ्हाडी आणि बांगड्या, मौल्यवान खड्यांचे मणी असलेले हार, संगजिरा या दगडाच्या भुकटीपासून बनवलेले चकतीच्या आकाराचे छोटे मणी यांसारख्या वस्तू मिळाल्या. यानंतर चौथा मुद्दा आहे, कायथा संस्कृती आणि हडप्पा संस्कृती यांच्यातील परस्पर संबंध हडप्पा नगरांच्या उदयाच्याही आधीच्या काळापासून असावा असे दिसते. पुढचा मुद्दा आहे, पाचवा प्रश्न आहे आपला, गुजरातमधील ताम्रपाषाणयुगीन संस्कृतीची माहिती दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे लिहा. कालखंड, व्यवसाय, विस्तार, इतर संस्कृतींशी असलेल्या संबंधांचा पुरावा. तर यातला पहिला मुद्दा आहे अ म्हणजे कालखंड. गुजरातमधील ताम्रपाषाणयुगीन ग्रामवसाहतींचा काळ पूर्व हडप्पा म्हणजेच इसवी सन पूर्व 3950 ते 2600, नागरी हडप्पा इसवी सन पूर्व 2600 ते 1900 आणि हडप्पोत्तर इसवी सन 1900 ते 900 या तीनही टप्प्यांशी मिळता जुळता आहे. पुढचा मुद्दा यातला व्यवसाय. या संस्कृतीतील लोक पुढील व्यवसाय करीत असत. 1. गारगोटीच्या खड्यांचे रंगीबेरंगी मणी बनवणे. 2. गाव वसाहतींकडून मण्यांसाठीचा कच्चा माल मिळवणे. 3. मातीची नक्षीदार भांडी बनवणे. 4. शेतीतून अन्नधान्य पिकवणे. यानंतर पुढचा आहे विस्तार. विस्ताराचा विचार केला तर गुजरातमधील ताम्रपाषाणयुगीन संस्कृतीचा विस्तार कच्छ, सौराष्ट्र, उत्तर गुजरात असा विस्तीर्ण प्रदेशात झाला होता. ई. इतर संस्कृतींशी असलेल्या संबंधांचा पुरावा. 1. या संस्कृतीचा संबंध दक्षिण सौराष्ट्रातील प्रभास संस्कृती आणि ईशान्य सौराष्ट्रातील रंगपूर संस्कृती यांच्याशी होता. तर मित्रांनो, पुढचा मुद्दा आहे, या ताम्रपाषाणयुगीन संस्कृतीमधील मातीच्या भांड्यांचे आणि उत्तर हडप्पा संस्कृतीच्या भांड्यांचे रंग, त्यांचे घाट आणि नक्षी यात साम्य आढळते. या पुराव्यांवरून गुजरातमधील ताम्रपाषाण संस्कृतीचा अन्य संस्कृतींशी संबंध होता हे सिद्ध होते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण तिसरं प्रकरण पाहिलेलं आहे, तिसऱ्या प्रकरणाचा स्वाध्याय बघितलाय. तर आजच्या चर्चामध्ये इथंच थांबू. पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचं प्रकरण आणि त्या प्रकरणाचा स्वाध्याय आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या चॅनलवर तुम्ही अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर मित्रांनो आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.